तर कसं आहे जुगाड मित्रांनो, क म्हणजे असं न्यायचा बी ताण नाही काय नाही, नाही का. बाटली आपली कवर वाशी वागवणार, खिशात बसत नाही काय नाही. तर मित्रांनो आपल्या पांडा भाऊला बोरचं पाणी दिले का, पिते पाणी आता मस्तपैकी. हा हा मेंढर चरा आता.
कसं लय झाल्यात ना आता रानात. हा चला ना आता वाडा हल्ला पाहिजे.
हा वाडा गेला पाहिजे कपाशी खायला. मित्रांनो आपला पांडा भाऊ जातो तिकडं बीड बीड त्या साईडला. आपली शेरड आम्ही घेऊन आलोय मित्रांनो मधी हो का. हे बांधाचं याचं हे आपलं झारवाड बिरवाड एक शेरड लय खात्यात. आपल्या गावरान मेंढरा ती जपुरी बालिंग आलाय हो का यो. मित्रांनो हा आपला नाही, पांडा भाऊचा आणि त्यांचा आहे. गोल हेड्या पेते ते, इथं बी काय पेते ते असं आपलं गोल हेड्याव. आणि हे आपल्या बाबळीला बघा, बाबळी किती मस्त दिसते ते मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी आपली आई आता मस्तपैकी तळूनच घेते अजून बी. तर मित्रांनो आपल्या आईने मीठ टाकले आणि आता टाकते आपला वाड्यावरचा मसाला. वाटण घाटण नाही पण मित्रांनो हा आपला मसालाच एकदम क्वालिटी आपला हो का.
पीठ टाकलं वाईट.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आपल्या वाड्याने मराड तर सोडलेली आणि आलाय वावराने, अजून बी आपण आपलं काय गाव सोडलेलं नाही. थोड्याच दिवसात आपण आपलं गाव सोडल मित्रांनो. तर आता वाय तिकडे काय आहे, मेंढरं पडकाने आईने त्यांनी नेलं ते शेरडाला काय चरायला नाही, त्याकरता जरा व्हायचं आपला संतो भाऊन मी आलोय शेरडं घेऊन. तर आपली शेरडं कुठं चरते ते, काय खाते ते आणि शेरडांना कसला चारा लागतो ते आता तुम्हाला संपूर्ण वातावरण पाहायला भेटेल. चला तर मग आपली शेरडं आम्ही घेऊन आलोय मित्रांनो मधी हो का. हे बांधाचं याचं हे आपलं झारवाड बिरवाड एक शेरडं लय खात्यात. आणि हे पडेल जे झाड आहे ना हे याला म्हणतात टाकळा. मित्रांनो ह्या टाकळाचा ह्याचा लय पाला खात्यात शेरड. तर आता सगळी शेरड थांबले ते आपली हो का मस्तपैकी. हे असे यांना शेरडांना असला चारा लागतो, गवात बिवात खात नाही एवढं. हे असलं मोठं मोठं झारवाड बिरवाड कुठं टाकळा लिंबाचा पाला इथं थोडीफार शेरडं चरते ते आणि पडेल बी येत. आणि तो का तिकडं पडेल आपला संतोभाऊ थांबलाय, तो जिकडं थांबलाय तिकडं कांदा येत मित्रांनो. त्या पडेलल्या साईडला कांदा आहेत त्यामुळं थांबलाय तिकडं तो. आणि मी इकडं थांबलोय कारण का तर इकडं आपली मका आहे. आज शेरडांना अडचणीत चारा आणलंय जरा. आपली शेरडं बिरडं चारून आणले ते मित्रांनो. आता मेंढरात तो का मेंढरं खाली थांबले ते पडकात आणि शेरडं आता उभी राहा. शेरडांनी तिकडं खाली मोठा मोठा चारा, त्यामुळं शेरडं काय चरणार नाही. आपली आई होती वाढूळ मेंढराक आणि पाणी आणलेलं वायच्यांना प्यायला. तर आता आई आपली जाईल घरी, घरी जायचंय ना
हा आता घरी जायचे, गुढी पाण्यावर न्यायची ती.
घोडी पाण्या.
हा.
मग काय आई होती मेंढरापाशी, तवर मी आपली शेरड चारित होतो. आपल्या गावरान मेंढरा ती जपुरी बालिंग आलाय हो का यो. मित्रांनो हा आपला नाही, पांडा भाऊचा त्यांचा आहे. आणि आपल्या मेंढरात एक मेंढी लागवड होत असेल त्यामुळं आलाय बघा कसलं आहे मोठाची मोठा अख्खी जपुरी मेंढर आहेत मित्रांनो. यांना भरपूर खायला प्यायला लागतं. तर हा ह्या आपल्या धनाभाऊचा आणि त्यांचा बालिंगा, आपली बारीक बारीक आहेत, ही बघा कसं मारते.
तर मित्रांनो आता आपली मेंढरं आलेली आहेत पाण्यावरती आणि हे वाईस पडकं आहे तिथं एका कोपऱ्यावर इथं आपला नाला तयार झाला बघा, पाणी साठले सगळं आणि आता मेंढरं सगळे आपली पाणी पिते ते गोल हेड्या पिते ते, इथं बी काय पिते ते असं आपलं गोल हेड्याव. आणि हे आपल्या बाबळीला बघा, बाबळी किती मस्त दिसते ते मित्रांनो, तसली घरटी बिरटी दिसा एकदम भारी वातावरण आहे या ठिकाणी. हो का, बाबळीला घरटी तयार केले ते पाण्या मित्रांनो. असं हे पक्षी ना असं पाण्याच्या ठिकाणीच तयार करतो, कारण का तर जर झाडावर ते साप बीप खाऊ नाही त्यांचे पिल्लं बिल्लं म्हणून. आपली मेंढरा बी आल्या ते आता सगळी पाण्यावर मस्तपैकी पाणी पिते ते. कशी आहेत आपली घरटी मित्रांनो, या असं झाडांच्या शेंड्यात किंवा पाण्याच्या ठिकाणी हा जो पक्षी ना आपला शिंपी तो अशी घरटी तयार करतो एकदम झाडाच्या शेंड्यात, म्हणजे जसं की आपलं साप बिपाला त्याच्या घरट्यापर्यंत पोचता येऊ शकत नाही. जरी जरी साप गेला ना तरी त्या शेंड्यातनं त्याचं वजन आहे तो खाली पडू शकतो. त्यामुळं ही आपली पाण्याच्या ठिकाणी किंवा अशी झाडांच्या शेंड्यानेच हे आपली अशी घरटी बघायला भेटू शकतात. तर मित्रांनो हा आहे आपला पांडाभाऊ, पांडाभाऊची मेंढरं का इकडं आहेत आणि आपला पांडाभाऊ आलाय आता. तर पांडाभाऊने एवढी पॅन्ट वर का घेतली माहिती का मित्रांनो, पडकात भरपूर कुसळे आहेत आणि ती कुसळं असल्यामुळं पॅन्टीला लागू नाही म्हणून आपल्या पांडाभाऊने बघा काय केले. आपला पांडाभाऊ आता आलाय इथं. पांडाभाऊ मग कसं काय कोसळं बिसळं हा हा मेंढरं चरा आता.
कसं लय झाल्यात ना आता रानात. हा चरा ना आता वाडा हल्ला पाहिजे.
हा वाडा गेला पाहिजे कपाशी खायला. मित्रांनो आपला पांडा भाऊ जातो तिकडं बीड बीड त्या साईडला कपाशी चांगली चारतो मेहराला. तर मित्रांनो आता आपण आलो एका बोरवरती पाणी प्यायला आणि घेऊन बी जायचं आपल्या पांडा भाऊला. तर ह्या कागदामध्ये पाणी नेणार आहे मित्रांनो. कागदात आपलं कागद बारीक असतो त्यामुळे खिशात असतो, ह्यात पाणी बिणी नेतो. आणि याच ठिकाणी आता बोर आहे, बोरला बघा कसं काय पाणी हवा. इथं आता आपल्याला पाणी प्यायला न्यायचंय बी आणि पाणी प्यायचंय बी. तर कसं आहे जुगाड मित्रांनो, क म्हणजे असं न्यायचा बी ताण नाही काय नाही, नाही का. बाटली आपली कवर वाशी वागवणार, खिशात बसत नाही काय नाही. तशी या कागदाची एकदा घडी केली, खिशात टाकला, संपला विषय. पाणी मित्रांनो किती पाणी बसतंय बघा, एवढा का कागद भरून पाणी चालवली गडी आपला गज फुगणार आता पाण्याने. तर मित्रांनो आपल्या पांडा भाऊला बोरचं पाणी दिले या का पिते पाणी आता मस्तपैकी. पांडा कसं आहे पाणी?
थंडगार.
थंडगार बोरचं पाणी.
हा सकाळी पाणी पिलं त्यामुळे आत्ता पाणी आणलंय, तीन वाजता पाणी मिळालं.
हा तीन वाजता पाणी आपल्या पांडा भाऊला बघा, पांडा भाऊ पाणी पिते. आपलं कागद बघा, हे जुगाड बाटलीपेक्षा बरं आहे हा, खिशात घातलं की काय टेन्शन नाही.
हा आपली बाटलीपेक्षा हे भारी आहे, खिशात राहतं किती दिवस पण, दोन महिने तीन महिने.
हा मग काय टेन्शनच नाही.
हा.
पांडा भाऊ पितोय आपला पाणी.
मित्रांनो, हे मेंढरा आता तिकडं कपाशी चराय जात्यात, पण आता काय यंदा उशीर झालाय पावसामुळं. तर मित्रांनो काय झालंय बघा, इकडल्या रानाला मेंढरच कटाळल्यात आहे. मेंढरं काय एवढी चराना नुसतीच बसत्यात हो का, काय काय चरत्यात आहे बऱ्यापैकी असे बसत्यात आहे, उभे राहत्यात आहे. कटाळली मित्रांनो, कारण का तर ह्या राण्याला ह्या चाऱ्याला चव नाही राहिली. ही मेंढरं आता ह्या टायमाला पार निम्म्या वाटत असतात. दोन वाघांची जबरदस्त लढी लागली मित्रांनो हो का, भांडणं करतात या. हे असं असतंय, तुला ताकद लई का मला ताकद लई, आज लढी लढते ते दोन्ही हो का. हे आता ह्यातनं जे भिल त्याला मग त्याच्या मागं पळणार एक जण. हे हो का, दोन्हींची लढी लागली आपलीच दोन्ही बी. काय आता त्यांना काय झाले काय जणू, एकामेकांचा लय राग आलाय. कसे लढी लागली बघा. <laughs> बास बास. आपली सगळी मेंढरं मित्रांनो इकडं तुटाक आल्या ते, आणि त्या दोन कार्यकर्त्यांची लढी बघा कुठं लागली या. लढी तर काय सुटाना, लय बेकार लढायला लागले, एखाद्याचं शेंग बी मोडू शकतो मित्रांनो. काय लय जोरा जोरात लढायला लागल्यात आता ती. आणि आपली मेंढरं का इथं मेंढरं इकडं आल्यामुळं मला यावं लागलं, कारण का लोकांच्या पिकाने जात्यात. ह्यांचं काय आता कव्हर लढते ते काय माहिती नाही, तर सोडावली पाहिजे लढी. नुसती रेटा रेटी चालली. मित्रांनो ही सगळी आपली गाड्या येण्या जाण्याची वाटे, इकडून गाड्या येतात आणि हो का इकडं इकडं जात्यात आपल्या अशा, म्हणजे शॉर्टकट रस्ता होता, पण हे शॉर्टकट रस्त्यात किती पाणी आहे बघा. हे इकडं एक चारी चालली, इकडं एक चारी चालली. त्यामुळं मित्रांनो इकडं गाड्या आणायचं तर काय बंदच झालेलं आहे. अजून लय पाणी आहे पडकानी, रस्त्यानेच एवढं पाणी आहे, पडकानी तर काय बोलायलाच नको. मित्रांनो आपली कोकरी मिळालेली आहेत हो का, कोकरी सगळी कोकरी मिळवून मेंढर चाराय नाही ते.
आपला पांडा बाप्पू बघा कसं कोसळा पॅन्ट वर घेतली या. कोसळ मित्रांनो, कोसळ लय बेकार आहे कोडचे गावाकडची. हे आपले आता कोकरे बिकरे मिळले तर आई बी आले. मेंढर चालवले ते आता चारायला जरा व्हायची तर खाली चार आहे. कोकरे मिळवून मित्रांनो म्हणजे वरचा वाडा खालच्या वावरात जायचा आहे, त्याकरता कोकरे बिकरे मिळवले ते. आणि मेंढरं तर नुसती सनाट चालले ते आता. तर मित्रांनो मेंढरं तर आलेली आहेत कांद्याच्या वावरात. आता पातीचं म्हणून नाही चालणार, कांद्याच्या आल्यात मित्रांनो. लय कांदा नासले ते शेतकऱ्यांचं यंदा, त्याकरता आपल्या संतो संतो भाऊचं बी एक वावर नासले आपल्या. आणि इकडं बघा कांदा मित्रांनो बरंच मोठालं कांदा आहेत. हो का, हो केवढे आहेत हे, असलं मोठं मोठं कांदा नासले ते. हे आपली मेंढरं असलं कांदा खाते ते आता. मित्रांनो त्याकडं बसून वावर येतो का त्या कोपऱ्यावनं असं इकडं इकडं हो का, इकडं पार त्या कोपऱ्याव, इकडं त्या लिंबाच्या थोडं पुढं. तर एवढं आपलं वावर आहे कांद्याचं अख्खं नासले. आपल्या मेंढरांना गावलंय चरायला, मेंढरं सगळी थांबले ते आता. आता त्यांना कांदा खावं का पात खावं, आळणी मोडलंय जरा मेंढराचं, त्यामुळं मित्रांनो असं चराय गावतंय ते पडकतनं काही चरानात. ह्याला याच्या आईने टाकून दिलंय मित्रांनो, कसं वरडतंय बघा पियासाठी. भूक लागली त्याला, घरी आहे ना दिवसभर. तर मित्रांनो आपली आईन ती वाडा यायचा आहे, त्यामुळं सरपण घेऊन आले ते हो का. ते आपली मेंढरा आता ह्याच वावरात यायचं आहे वाडा, तर आपलं सरपण आणलंय मोर हो का. हो का सरपण सरपण आपलं स्वयंपाकाचं बघत्यात आपलं नाही का, वर होतं ते वर जवळच आहे तळ, तर आता ह्या वावरात द्यायचं आहे. तर मित्रांनो आज आपला वाडा उठून आलाय दुसऱ्या वावरात आणि आत्ताशी आपली वाघर बिगर देऊन शेरड बिरड म्हणजे मेंढरातलं काम आवरले. तर हो का सगळी शेरड बिरड बांधले ते आत्ताशी. हे मेंढरातलं काम बी म्हणजे बारकी पाजणी बिजणी होती ती सगळी पाजून बिजून घेतले ते. आणि आता किती वाजले ते माहिती आहे का, जवळजवळ पावणे आठ मित्रांनो. हो का पावणे आठ वाजले ते. पावणे आठ वाजता आपलं मेंढरातलं यातलं काम आवरले आणि घरी काय चाललंय आपलं म्हणजे बिराड बिराड लावून आहे. आता काय स्वयंपाक करते ते पाहायला भेटेल वातावरण तुम्हाला.
ते व्यवस्थित कुठलं औषध माणसाला बरं वाटतं.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपलं दादा आणि धनाभाऊ बसलेलं आहेत आणि आईने आपलं काय केले, हाय काय केले आता चहा झाला मित्रांनो आत्ताच आणि आईने ठेवलाय चुलीवरती भात.
भात घातलाय.
अजून काय काय करायचे आहे
अजून कालवण करायचे, भाकरी करायची काय.
अजून मित्रांनो कालवण भाकरी करायचे ते आपल्याला. आपला पांडा भाऊ आला या ठिकाणी शेकायला आणि आई काय करते,
अंड्याचं कालवण करते ना.
अंड्याचं कालवण करते आपली आई.
अंडी परवडतील दादा.
हो का दादा आपलं दादा आपलं अंगात घालते ते जर्चिंग, गार लागते, थंडी लय वाढली. पांडा भाऊ गार लागते का?
लय थंडी, लय गार लागते बाबा.
हा थंडीचे दिवस आहेत ना.
आलोय तुमच्याकडे शेकायला आता.
हा मग काय हो का मित्रांनो,
आता म्हणलं आता जेवण जावा जरा तुमच्या इथं.
जा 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 जेवण जा. आई आता अंड्याची चटणी तयार करते मित्रांनो हो का मस्तपैकी. चटणी का कालवण आहे
व्हायच कालवण भाता संग खायला.
हा, भाता संग खायला कालवान आपलं. आता उशीर झालाय त्यामुळं येडं वाकडच पण एकदम क्वालिटी मित्रांनो. हो, या ठिकाणी आपली आई आता मस्तपैकी तळूनच घेते अजून बी. तर बघा, हे आपलं अंड तळते बघा. हो, हिवाळा असल्यामुळं काय झालंय माहितीये का, लवकरच गार लागते. पाच सहा वाजताच गार लागायला सुरुवात होते. आता तर गडी पक्क थंडावले ते, त्याकरता आले ते आपलं वाय चुलीच्या शेजारी आपली भट्टी पेटावली मित्रांनो का.
या दगडी नाही गावली.
या ठिकाणी आई आपलं कालवण करून घेते, हे आपली शेकते ते. तर मित्रांनो आपल्या आईने मीठ टाकले आणि आता टाकते आपला वाड्यावरचा मसाला. वाटण घाटण नाही पण मित्रांनो हा आपला मसालाच एकदम क्वालिटी आपला हो का, एकदम क्वालिटी मसाला.
पीठ टाकलं वाईट.
आता हे आपला मसाला टाकून आई मस्तपैकी कालवण करून घेते. दोन चमचे, दीड चमचा नाही, दीड बी नाही, एकच आहे. तर या ठिकाणी बघा कसं चमचमीत चटणी तयार होते. झालं आपलं खळगुट तयार. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या आईने आता जेवण सगळं तयार झाले आणि हे ताट वाढून दिले बघा, भाकर बिकर.
ना तुला देऊ का?
तर कशी काय पेटली आपली भट्टी संतू भाऊ?
एक नंबर, एकच नंबर, लय गार लागतंय मग.
हा का शेकते ते. आता चूल मोकळी झालेली कारण का आता जेवण तयार झाले.
भाकरी झाल्या काय तुला कोण बघ की आता भाकरी झाली.
नाही, आता झोपायला काय
आणि मित्रांनो आता करायचे आपल्याला जेवण.
झोप चाल की.
तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.